प्रणिती वीट उद्योग. आमच्याकडे घर बांधकाम, सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात तीन चार नऊ साईज विटा मिळतील. तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव बारा शून्य शून्य. प्रोप्रा श्री सावंत ब्रदर्स, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. सांगली येथील कृष्णा नदीतून वाहून जाणारे पाणी जत तालुक्याला द्या, शिवसेना नेते माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली मागणी. सांगली येथील कृष्णा नदीला सध्या पूर आला असून कृष्णा नदीतून वाहून जाणारे पाणी जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्यातील गावाला देऊन या तालुक्यातील सर्व तलाव भरावे अशी मागणी जत येथील शिवसेनेचे नेते माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली आहे. सांगलीचे जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असून सध्या पावसाळ्याचे दिवस असतानाही जत तालुक्यातील पन्नास टक्केच्या वरती तलाव अद्याप कोरडे आहेत. त्यामुळे या तालुक्याला कृष्णा नदीतून वाहून जाणारे पाणी या ठिकाणी सोडल्यास हे तलाव भरतील, या तालुक्याचा त्याचा निश्चितपणे फायदा होईल. यासाठी प्रशासनाने तातडीने याची गंभीरतेने दखल घ्यावी व जत तालुक्यातील सर्व तलाव वाहून जाणारे पाण्यातून भरावे अशी मागणी आम्ही करत आहोत. गेल्या अनेक वर्षापासून ऐन पावसाळ्यात बरेच पाणी कृष्णा नदीतून वाहून कर्नाटकात जाते. मात्र ते पाणी या तालुक्यात जर सोडल्यास या तालुक्यात टँकरवरती जे कोट्यावधी रुपये दरवर्षी खर्च होतात ते पैसे वाचतील. याची गंभीरतेने दखल शासनाने घ्यावी अशी मागणी माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.